राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे, तुमची स्वप्नपूर्ती हाच माझा अन महायुतीचा संकल्प. मुंबईतील सभेत पंतप्रधान मोदींची भावनिक साथ. निकालानंतर दहा दिवसात नवीन मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी या, महाराष्ट्र करेल भारताचे नेतृत्व. गुजरातला प्रकल्प गेल्याने पाच लाख रोजगार बुडाले, राहुल गांधी यांचा आरोप, केंद्र सरकारवर हल्लाबोल. नंदुरबार, नांदेडमधील जाहीर सभेत रोजगाराचे आश्वासन. जातीनिहाय जनगणना करून पन्नास टक्के आरक्षण मर्यादा उठवण्याचा पुनर्विचार. साहेब सांगा, कधी कळणार तुम्हा आमच्या भावना मनातल्या? उमेदवारांचा कॉर्नर बैठकांसह प्रत्यक्ष भेटीवर अधिक भर. बेरोजगारांना महिना चार हजार तर पंचवीस लाखांपर्यंतचा विमा, आरोग्य विमा. लातूर शहर मतदारसंघाचे उमेदवार माजी मंत्री अमित देशमुख. विधानसभेची रणधुमाळी अन स्थानिक स्वराज्य संस्थेची पेरणी. ग्रामीण भागात डावपेच, नव्या दम दमाने कार्यकर्ते लागले कामाला. चार मतदारसंघात काँग्रेस व भाजपमध्ये होणार टस्सल. जिल्ह्यातील पाच मतदारसंघ राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्षांशी भिडणार. सोयाबीन विकण्याची घाई नको, नोंदणीसाठी पंधरा दिवस परत मुदत. सतरा हमीभाव केंद्रावरून खरेदी, एक एकसष्ट लाखांचे पेमेंट खात्यावर. खते, कीटकनाशके खरेदी करताना पक्की बिले घ्या, कृषी विभागाचे आवाहन, फसवणूक टाळण्यासाठी आवश्यक. पंचेचाळीस टेबल, एकशे पस्तीस कर्मचारी ईव्हीएम मतदान प्रक्रियेसाठी होतायत सज्ज. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ चारशे दहा मतदान केंद्राचे प्रशासनाकडून नियोजन. डिजिटल प्रचारात तरुणांची आघाडी, प्रमुख उमेदवारांचा प्रत्यक्ष भेटीवर भर. चारही मतदारसंघातील स्थिती, मतदारांशी टीका-टिप्पणीसह कामांची उजळणी. खरेदीच्या पहिल्याच दिवशी पंचवीस हजार क्विंटल कापसाची आवक. सेलू जिंतूर सीसीआयकडून सात हजार पाचशे एकवीस रुपये भाव, दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. सर्वाधिक अत्याचार महायुतीच्या काळात, शेतकरी गरिबांची क्रूर थट्टा, यशोमती ठाकूर. गावोगावी प्रचार, नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटीवर भर. हमीभाव धान विक्री नोंदणी अडचणीत, ॲप काम करेना, शेतकरी केंद्रावर ताटकळत. नोंदणीसाठी मुदत वाढविण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा.
पवनी तालुक्यात शेतमाल आधारित उद्योग येणार तरी कधी? व्यथा पवनी तालुक्याची, बेरोजगारांना रोजगाराची प्रतीक्षा कायम. आता लेकींची चिंता मिटवा, सुकन्या योजनेतून पैसे गुंतवा. निवडणूक प्रचारातून स्थानिक मुद्दे गायब, रणधुमाळी, सत्ताधाऱ्यांकडून योजनेचे मार्केटिंग, विरोधकांकडून महागाईवर बोट. शेतकऱ्यांची फसगत, व्यापाऱ्यांची चांदी, कमी दरात धानाची खरेदी, आर्थिक लूट सुरूच, पुरवठा विभागाने कारवाई करण्याची मागणी. मजुरांच्या हाताला प्रचाराचे काम, रोहयो कामाकडे फिरवली पाठ. डिजिटल स्वाक्षरीची मुदत संपल्याने सातबारा मिळेना, शासनाचा महसूल बुडाला, जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार झाले ठप्प. महायुतीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार देवेंद्र फडणवीस, मूर्तिजापूर महायुती उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा. आपला कोणालाच विरोध नाही, अजित पवारांची क्षमा मागतो, पंकजा मुंडे यांचं विधान, सिंदखेडराजा शहरातील झाली सभा. आचारसंहिता काळात नऊ कोटींच्या रोकडसह एकोणीस कोटी पन्नास लाखांची मालमत्ता जप्त, आचारसंहिता कक्षाकडे नोडल अधिकारी नितीन गावंडे यांची माहिती. दोन एकरात बहरली आल्याची शेती, भरघोस उत्पादन देणारे पीक, कमी क्षेत्रात जास्त उत्पन्नाची हमी, झाकलवाडी शेतशिवारात प्रयोग. तरुणांची बेरोजगारी कायमची हटवणार, आशुतोष काळे. कोपरगाव येथील कॉर्नर सभेत साधला नागरिकांशी संवाद.